PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
माढा तालुक्यातील रेशन धान्य झालं गायब. माहिती अधिकारातून मिळालेल्या माहितीवरून रेशन धान्य गायब झाल्याचा प्रकार झाला उघड. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात रेशन धान्य गायब झाल्याचा प्रकार उघड झालाय. गोरगरिबांसाठी आलेलं हे रेशन धान्य तहसीलदार, पुरवठा अधिकारी व रेशन दुकानदार यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी संगनमताने गायब केल्याचा आरोप महाराष्ट्र रेशनिंग कृती समितीचे सदस्य ज्ञानदेव काकडे यांनी केलाय. कोरोना काळातील मोफत मिळणाऱ्या रेशन धान्याचा काळाबाजार करून धान्य दुकानदारापासून ते जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यापर्यंत सर्वच करोडपती झाले. त्याच सवयीमुळे कोरोना काळानंतर ते आजपर्यंत हे रेशन दुकानदार व अधिकारी मिळून जनतेसाठीचं आलेलं रेशन धान्य गायब करीत असल्याचं पाहायला मिळतंय. तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंतचे सर्वच अधिकारी यात सहभागी असल्यामुळं दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न जनतेसमोर उभा आहे. रेशन दुकानदार यांच्याकडे हजारो क्विंटल रेशन धान्य शिल्लक असताना कोणाच्या आदेशानं यांना प्रमाणापेक्षा जास्त धान्य देण्यात आलं व शिल्लक धान्य कुठं गायब झालं व ते ऑनलाईनवरून सुद्धा कोणत्या अधिकाऱ्यानं तो डेटा झिरो केला याची सखोल चौकशी करावी व दोषी दुकानदार व अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि गायब रेशन धान्याची रिकव्हरी करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे काकडे यांनी केली आहे.
परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.